नमस्कार. ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार होतो, पैसे खातो, एवढे पैसे वापरले, अरे कुठे खर्च केले समजलंच नाही. अरे हट,
अरे मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
ग्रामपंचायतमध्ये अजिबात भ्रष्टाचार होत नाही. तुमचा प्रत्येक रुपया हा योग्य ठिकाणीच लावला जातो. टीसीएल नाव ऐकलंय? टीसीएल साठी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये खर्च होतो.
कैसा लगा मेरा मजाक?
म्हणजेच पाणी प्यायला खूप अशुद्ध आहे, मग अशा ठिकाणी टीसीएल वापरलं पाहिजे. पाण्यापेक्षा टीसीएल ला जास्त खर्च तुमच्या आरोग्यासाठीच ना. मग इथे काय भ्रष्टाचार होतोय? हॅट. मग तुमच्या ग्रामपंचायतचा एक एक रुपया हा योग्य ठिकाणीच लावला जातो, तो कधीच चुकीच्या पद्धतीने वापरला जात नाही. रस्ते योग्य, पाणी योग्य, संडास योग्य, घरकुल योग्य, आणि उगाचच बडबड करताय आमच्या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार होतोय.
अरे बस कर, रुलाएगा क्या?
अरे हट, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये अजिबात भ्रष्टाचार होत नाही. तुम्ही मूर्ख आहात, कारण तुम्ही त्याच्याकडे त्या दृष्टीने बघताय. जर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं होतात, मग कुठली विकास कामं होतात, त्या विकास कामाला किती निधी दिला, कोणाला कुठलं वाउचर दिलं, चांगल्या पद्धतीने सरळ पद्धतीने हे तुम्हाला बघता येत नाही रे. मग बघा तुमच्या गावामध्ये किती विकास होतो तो, आणि तो विकास समजून घ्या आणि उगाचच ओरड करू नका माझ्या गावामध्ये भ्रष्टाचार होतोय. अजिबात कुठल्याच गावामध्ये भ्रष्टाचार होत नाही आणि होणारही नाही. चला बघूयात आपण हे वाउचर. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसी मध्ये जो काही Web ब्राउझर आहे तो Web ब्राउझर सर्वात पहिल्यांदा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला गुगल सर्चमध्ये यहाँ पे आपको टाइप करना है Eswaraj. टाईप केलं, टाईप केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा हम्म सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी वेबसाईट दिसते Eswaraj थ्री, ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. ही मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलीच आहे. Eswaraj टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होतो. यामध्ये खूप सारे टॅब दिलेले आहेत. जसा मला वेळ भेटेल तसे मी यावरती व्हिडिओ बनवत राहणारच आहे.
तो क्या नाचूं मैं?
सर्वात पहिल्यांदा आज आपण बघणार आहोत अकाउंटिंग डिटेल्स. अकाउंटिंग म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचा एक एका रुपयाचा हिशोब तुम्हाला इथे दिला जाईल. त्यासाठी तुम्हाला अकाउंटिंगमध्ये जायचं आहे. अकाउंटिंगमध्ये ऑल इंडिया रिपोर्ट सर्वात पहिल्यांदा जो ऑप्शन दिसतोय ह्या ऑल इंडिया रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. इथनं तुम्हाला दोन हजार पंधरा पासून ते आत्तापर्यंतचा पूर्ण रिपोर्ट हा गावानिशी बघू शकता. मी आता दोन हजार तेवीस चोवीस वरती क्लिक करतोय. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा जो ऑप्शन दिसतोय स्टेट वाईज समरी रिपोर्ट, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन चार्ट तुम्हाला ओपन झालेला दिसतोय. इथनं तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. तुम्हाला त्यानंतर तुमचा हम्म जिल्हा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तो जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या.
त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तो तालुका इथे सिलेक्ट करून घ्या आणि कुठल्या गावातली डिटेल्स तुम्हाला चेक करायचे, तुमच्या करायची आहे की
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हा पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या गावाची डिटेल्स चेक करून घ्या. मी सपोज इथे एखादं गाव असेल ते कुठलंही सिलेक्ट करतोय. इथे दिसतंय मला खानविंदे, हे खानविंदे गाव सिलेक्ट करतोय, ओपन करतोय. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला मंथ वाईज रिपोर्ट दिसतोय. म्हणजे आतापर्यंत ऑगस्ट महिन्यापर्यंत यांनी रिपोर्ट सेंड केलेला आहे, सेव्ह केलेला आहे, स्टोअर केलेला आहे. ह्या वाउचरनुसार डिटेल्स हरेक रुपयाची ही ग्रामपंचायतला द्यावीच लागते. कुठलाच पैसा विदाऊट वाउचर हा काढता येत नाही. लक्ष द्या इकडे, कुठलाच पैसा हा विदाऊट वाउचर शिवाय काढताच येत नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
यासाठी आपल्याला इथे मंथवरती सिलेक्ट करायचं आहे. मंथवरती सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला काही चार्ट दिसतो, हे समजून घ्या. हे समजून घेतलं तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा पैसा कसा युटिलाइज होतो हा सहजरित्या समजू शकतो. इथे रिसिप्ट आणि पेमेंट, रिसिप्टमध्ये ग्रामपंचायतला येणारा पैसा हा वाउचर वाईज इथे दिसतोय. म्हणजे ओन सोर्समध्ये एकसष्ट हजार आलेले आहेत, ओन सोर्समध्ये तीन हजार रुपये आलेले. जेवढा एक रुपयाचा निधी जरी आला ग्रामपंचायतला तरी देखील तो ह्या वाउचरद्वारे दाखवावाच लागतो आणि खर्च केलेला पैसा हा तुम्हाला ह्या पेमेंट रकान्यामध्ये दिसतोय. मग इथे तुम्हाला किती खर्च केलेला आहे तर ओ डब्ल्यू एन म्हणजेच ओन अकाउंटमधून खर्च केलेला पैसा, मग सव्वीस हजार. हे सव्वीस हजार कशाला खर्च केलेत बघू शकता? चला बघूयात ना. क्लिक केलं, अरे जबरदस्त, इथे तुम्हाला पूर्ण तुमची कुंडली पैशाची येते.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
हे कशासाठी खर्च केलेत? वाउचर डेट सात आठ तारखेला आहे. धनराज इंटरप्राइजेस यांस अदा किती रुपये? सव्वीस हजार आठशे साठ रुपये. खरं म्हणजे पर्टिक्युलर्समध्ये पूर्ण डिटेल्स देणं असतं, पण ही शॉर्टमध्ये बऱ्याच grampanchayat हे करत असतात, हे असं लिहिणं नाही. इथे तुम्हाला कधी चेक दिला? सात आठ तारखेला. किती रुपयाचा चेक आहे? सव्वीस हजार आठशे साठ रुपये. हंड्रेड पर्सेंट हे पैसे खर्च झालेले आहेत. पुन्हा जर तुम्हाला बॅक यायचं असेल तर तुम्ही बॅक या. बॅक आल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्या वाउचरवरती सपोज इथे तुम्हाला जास्त अमाऊंट दिसत असेल ती जास्त अमाऊंटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुन्हा ओम पेड इंटरेस्ट यान्स किती रुपये अदा केलेले आहेत? साठ हजार रुपये अदा केलेले आहेत. तसंच इथे तुम्हाला हरेक पेमेंटची डिटेल्स दिसेल. मला जर नवीन दुसऱ्या मंथची डिटेल्स बघायची असेल त्या मंथवरती मी क्लिक करणार, पुन्हा इथे तुम्ही चेक करू शकता. मग नऊ हजार रुपये कशासाठी दिलेत? पंधराव्या वित्त आयोगामधून कशासाठी खर्च केले आहेत? Construction and Khandolpada road wages pay is Preeti Kisan.
अबे जल्दी बोल.
पाटील यांना नऊ हजाराचं हे पेमेंट केलेलं आहे. किती तारखेला केलेलं आहे, कुठल्या अकाउंटमधून केलेलं आहे, ही पूर्ण डिटेल्स या वाउचरनुसार दिसून येतेच. मग नक्कीच आताच तुमचा मोबाईल घ्या, तुमच्या गावामध्ये विकास झालेला आहे, एकही रुपयाचा भ्रष्टाचार झालेला नाहीये, एकही रुपया चुकीचा काढून खाल्लेला नाहीये. परत सांगतोय, डोळे उघडा आणि नीट बघा आणि चुकीचे आरोप करू नका. चुकीचे आरोप करत असाल तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई, हम्म समजून जा. मग चुपचाप पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा तुमच्या ग्रामपंचायतचा विकास. आणि नक्कीच
लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।
Thank you very much, धन्यवाद.